तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. दही भाताच देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्या हो मानून. दही भाताच देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्या हो मानून. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. मुला बाळाच माझं घर, तूच अंबा संसारी द्यावा आधार. मुला बाळाच माझं घर, तूच अंबा संसारी द्यावा आधार. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी.